त्या दिवशी त्या व्यासपीठावरून एक घोडा नाचवला गेला, एक घोडा नाचवला गेला. तो घोडा माझ्या आईच्या नावानं नाचवला गेला.
तुझ्या नाळ आईला घोडा लावला ना एक दिवस, नावाचा राणे नाही सांगणार.
उद्धव साहेब, माझी आई स्वर्गवासी होऊन 10 वर्ष झाली. माझी आई हयात नाही. अख्ख्या देशामध्ये, अख्ख्या राज्यामध्ये प्रश्न विचारणार होतो की हाच का तो सभ्य पक्ष? परवांच्या दिवशी याच गुहागरमध्ये इथून 200-300 मीटरवर एका राष्ट्रीय पक्षाची सत्ता झाली, सभा झाली राष्ट्रीय पक्षाची. आणि त्या राष्ट्रीय पक्षाच्या बॅनरवर भारतीय जनता पार्टीचं चिन्ह असलेला, भारतीय जनता पार्टीचा झेंडा असलेला, आणि जी भारतीय जनता पार्टी आज सगळ्यांना सांगते की जगामधला आमचा सगळ्यात मोठा पक्ष, त्या विश्वगुरूचा मोठाच्या मोठा फोटो होता. त्या पक्षाची अधिकृत सभा या गुहागरमध्ये झाली. त्या पक्षाची अधिकृत सभा त्यांच्या पक्षाच्या अधिकृत पदाधिकाऱ्याने घेतली. काय काय भाषा वापरली तुम्ही ऐकलीत, बघितलं? अशी भाषा कुठल्या तरी राजकीय पक्षानं, राजकीय पुढाऱ्यानं जगामध्ये कधी वापरली असेल? देशामध्ये कधी वापरली असेल? तुमच्या माझ्या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशी भाषा कोणी वापरलेली नाही. जी भाषा, मी आक्रमक आहे, मी जहाल आहे, पण माझ्या भाषेचा कधी स्तर मी कधी घालवू दिला नाही. त्याचा उल्लेख मी या ठिकाणी करणार नाही. पण मला एकच त्या विश्वगुरु पक्षाला फक्त एवढंच सांगायचं आहे की अधिकृत पक्षाच्या व्यासपीठावर वापरलेली भाषा आणि ती ज्यावेळा भाषा वापरली जात होती त्या व्यासपीठावर बसलेले आणि समोर बसलेले टाळ्या वाजवत होते. काही लोक फिदी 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 हसत होते. आणि म्हणून मला एकच नम्रपणे सर्वांना सांगायचं आहे, खरं तर उद्धव साहेबांना ते आवडणार नाही, आवडत नाही. तो बॅनर, तो फोटो, ते भाषण सगळ्याच परब साहेब रेकॉर्डिंग करून जिल्ह्या जिल्ह्यामध्ये महिलांचे मेळावे घेऊन ते भाषण दाखवण्याचा माझा मनोदय होता. पण उद्धव साहेब, तुम्ही सुसंस्कृतात तुम्ही मान्यता देणार नाही. अख्ख्या देशामध्ये, अख्ख्या राज्यामध्ये प्रश्न विचारणार होतो की हाच का तो सभ्य पक्ष, हाच का तो सोज्वळ पक्ष, हाच का तो सुसंस्कृत पक्ष अशा प्रकारची भाषा वापरतो. पण मला एवढंच फिदी फिदी करणाऱ्यांना सांगायचं आहे की त्या दिवशी त्या व्यासपीठावरून एक घोडा नाचवला गेला, एक घोडा नाचवला गेला. तो घोडा माझ्या आईच्या नावानं नाचवला गेला, माझ्या आईच्या नावानं नाचवला गेला. उद्धव साहेब, माझी आई स्वर्गवासी होऊन 10 वर्ष झाली. माझी आई हयात नाही, माझी आई हयात नाही. आणि म्हणून ज्यांनी कुणी फिदी फिदी हसत होते त्यांनी तो घोडा इथंच ठेवावा. ज्यांना ज्यांना पाहिजे, जेव्हा जेव्हा पाहिजे, ज्या ज्या वेळेला पाहिजे, जितक्या जितक्या वेळेला पाहिजे त्या वेळेला तो घोडा नाचवावा.
जरूर नाचवावा. आणि तो घोडा फक्त फिदी फिदी असू नका, तर जेवढं पाहिजे तेवढं सेलिब्रेशन करून घ्या, कारण माझी आई हयातच नाही, त्यामुळे तुमचा घोडा तुमच्याकडेच राहू द्या आणि आनंद व्यक्त करा. माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत, माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. आणि म्हणून बांधवांनो भगिनीनो, उद्धव साहेबांना तुमच्या वतीनं शब्द मी देतोय. उद्धव साहेब, तुम्ही उन्हातान्हातून फिरताय, हा मतदारसंघ हा बाळासाहेबांच्यावर आपल्यावर प्रेम करणार आहे आणि आम्हाला सुद्धा कार्यकर्ता म्हणून सातत्यानं आमच्या शब्दाला मान देणार आहे. मी तुम्हाला आज सांगतो, उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण अनंतराव गीते हे उमेदवार नक्कीच केलेले आहात. ते इकडे अनंतराव गीते आणि तिकडे विनायक राऊत, हे दोन आमचे नेते हे दिल्लीमध्ये पोहोचवण्याकरता आम्ही जीवाचं रान केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द तुम्हाला देतो. यानंतर तुम्ही इकडे येऊन कष्ट घेण्याची गरज नाही, विजयाची मिरवणूक काढायलाच या, अधेमध्ये येऊ नका. तिकडे माझ्याकडे उत्तर आपण विदर्भ दिलेला, पूर्व विदर्भ, ती एक रामटेकची जागा मी सारखी मागतोय, तिथेही जाऊन मेहनत करेन. तुम्ही ही मेहनत करत असताना मला अट घातली साहेब की भास्करराव तुमची मला गरज इकडे महाराष्ट्रामध्ये कुठं लागेल, साहेब विदर्भ सांभाळेन, तिथेही आपला आता एकही आमदार नाही, 4-6 आमदार मी तुमच्या पाठीमागे उभे करेन आणि महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं कुठं काम सांगाल तिथे तिथे काम करू. कारण हा मतदारसंघ हा पूर्णपणे तुमच्या विचारांचा, शिवसेनेच्या विचारांचा, गद्दारीच्या विरोधात पेटून उठलेला हा मतदारसंघ आहे. त्यामुळे हा मतदारसंघ फक्त निवडणुकीची वाट बघतोय, गद्दारांना गाडल्याशिवाय हा मतदारसंघ राहणार नाही, हा शब्द आपल्याला देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.